नमस्कार मंडळी, रोहिणीज रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. उन्हाळा म्हटलं की उन्हाळ्यामध्ये दुपारच्या वेळी आपल्याला थंडगार असं दही हवं असतं आणि मग हे दही आपल्याला एकदम घट्टसर आणि चवीलाही तेवढंच चविष्ट कसं बनवायचं हे जर माहीत नसेल ना तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. रेसिपी जेवढी सोपी आहे तेवढीच इंटरेस्टिंगसुद्धा आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि यामधील बारक्या बारक्या काही छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला दिलेल्या आहेत, त्या टिप्स पाहिल्यानंतर तुम्हीसुद्धा अतिशय घट्टसर असं दही बनवू शकता. तर मंडळी इथं पाहिलेत ना, अगदी हे छोटंसं मटकं मी खाली पालथं घातलं ना तरीसुद्धा दही याच्यामधून खालीच पडत नाही किंवा सांडत नाही. म्हणजे आपलं दही किती घट्टसर असं बनवून तयार झालेलं आहे. आणि या छोट्या मटक्यामध्ये आपण हे दही बनवलं ना त्याच्यामुळे या दह्याला खूप छान अशी चव येते. तर अगदी घरातल्याच साहित्यामध्ये आणि साध्या सोप्या पद्धतीने तरीही पौष्टिक आणि घट्टसर हे दही कसं बनवायचं हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे पाहिलेत ना, मी छोट्या छोट्या मटक्यामध्ये पण दही लावलं होतं आणि थोडंसं दही या स्टीलच्या फुलपात्रामध्ये पण लावलं होतं. तर ते दहीसुद्धा खाली सांडत नाही, म्हणजे आपलं दही एकदम घट्टसर असं बनलेलं होतं. तरी ते मी तुम्हाला सुरीने कट करून पण दाखवते. व्हिडिओमध्ये खूप साऱ्या टिप्स आहेत. दही घट्टसर तर बनतंच, परंतु हे दही नंतर जास्त वेळ आंबट होऊ नये यासाठी काय करायचं आणि याला पाणी पण सुटू नये याच्यासाठी पण काय करायचं, ह्या आणि अशा अनेक साऱ्या टिप्स याच्यामध्ये दिलेल्या आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी घट्टसर आपलं दही बनवून तयार झालेलं आहे आणि कट केल्यानंतर ते अगदी सहज कट पण होत आहे. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की दही आपलं किती छान असं बनवून तयार झालेलं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात अगोदर काय करायचं, असे छोटे छोटे मटके आपल्याला घ्यायचे आहेत. तर सर्वांच्याच घरामध्ये हे उपलब्ध असतील. संक्रांतीच्या वेळेस आपण अशा पद्धतीचे हे मटके म्हणजे आपण याला खण म्हणतो, तर हे घेतच असतो. मग याचा आपल्याला उपयोग पण होईल. मग याचा उपयोग काय करायचा, याच्यासाठी इथे दही लावण्यासाठी मी याचा उपयोग केला, परंतु आपल्याला थोडीशी इथे मेहनत लागते. तर आपल्याला हे मटके अगोदर धुवून घ्यायचे आहेत स्वच्छ, याची पूर्ण माती आपल्याला काढून घ्यायची आहे. थोडा वेळ लागतो, परंतु अशा पद्धतीने आपल्याला नारळाची घासणी घ्यायची आणि त्याच्याने याला छान असं धुवून घ्यायचं आहे. धुवून घेतल्यामुळे काय होतं, त्याच्यामधील पूर्ण माती निघून जाते आणि नंतर आपल्याला त्याच्यामध्ये दही लावायला पण सोपं जातं. तर अशा पद्धतीने हे सर्व मटके मी छान असे धुवून घेतले. आता धुतल्यानंतर याला काय करायचं आहे, आपल्याला रात्रभर पाण्यामध्ये याला ठेवून द्यायचं आहे.
तर असं पाण्यामध्ये ठेवून दिल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी पूर्ण शोषलं जातं आणि आपले वापरण्यासाठी मटके तयार होतात. तर त्याच्यासाठी इथे मी एक छोटंसं असं टोपलं किंवा पाटी घेतली आणि त्याच्यामध्ये हे धुतलेले हे मटके घालून घेते आणि नंतर हे पाटी भरून आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि रात्रभर आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. तर कोणतंही मातीचं भांडं आणल्यानंतर अशाच पद्धतीने आपल्याला प्रोसेस करायची आहे. तर हे झालं दही लावण्यासाठी, परंतु जेव्हा आपण याच्यापेक्षा थोडं मोठ्या साईजचं मातीचं भांडं आणलं तरीही त्याला अशीच प्रोसेस करायची. छान असं धुवून घ्यायचं आणि पाण्यामध्ये मुरत ठेवायचं. तर इथे हे मटके मी रात्रभर पाण्यामध्ये ठेवले होते आणि नंतर पण याला 2 ते 3 वेळा छान असं धुवून घेतलं तर याच्यामध्ये आणखीन थोडीशी माती निघत होती. 2 ते 3 वेळा छान धुवून घेतल्यानंतर याला सुकवण्यासाठी आपल्याला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे परत आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. परंतु इतर मातीच्या भांड्यामध्ये आपल्याला त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे जसं की आपण त्याच्यामध्ये भाजी करणार असाल तर त्याला थोडंसं तेल लावून नंतर ते ठेवून द्यायचं. परंतु आपल्याला याच्यामध्ये दही लावायचं आहे, त्याच्यामुळे याला असंच सुकवण्यासाठी ठेवायचं. आता दही कसं बनवायचं याच्यासाठी आपण इथे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि दूध आपल्याला गरम करायचं आहे. तर गरम करत असताना फक्त गरमच नाही करायचं, तर साधारण 20 ते 25 मिनिटं आपल्याला छान हे दूध गरम करून उकळवून घ्यायचं आहे. म्हणजे थोडंसं ते दाटसर बनलं पाहिजे, त्याच्यामध्ये जो काही पाण्याचा अंश असेल तो निघून गेला पाहिजे. अशा पद्धतीने याला छान असं गरम करून घ्यायचं आहे आणि त्याला थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. नंतर इथे मी काय केलं, आणखीन एक असा छोटासा डब्बा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एक चमचाभर दही घेतलं, दही छान व्यवस्थित फेटून घेतलं आणि सर्व साईडनी याला लावून घेतलेलं आहे. इथे आपलं दूध बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. तर दूध आपल्याला पूर्णपणे थंड पण नाही करायचं, त्याला कोमट करून घ्यायचं आहे. म्हणजे जेव्हा आपण त्याच्यामध्ये बोट घालू तर ते सहजरित्या आपल्याला घालता येईल किंवा आपल्याला चटका बसणार नाही, अशा पद्धतीने त्याला कोमट करून घ्यायचं आहे. पूर्णपणे थंड करायचं नाही. तर याच्यामध्ये दोन महत्त्वाच्या टिप्स अशा की आपल्याला एक चमचाभरच दही घ्यायचं आणि ते व्यवस्थित फेटून घ्यायचं. नंतर दूध आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे आणि या फेटून घेतलेल्या दह्यामध्ये थोडंसं दूध घालून घ्यायचं आणि ते दूध परत याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित याला 2 मिनिटं छान मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने जर तुम्ही दही लावलत ना तर दही एकसारखं घट्टसर बनतं. तर याच्यामध्ये दूध कोमट असणं खूप महत्त्वाचं आहे आणि जे विरजनासाठी आपण दही घेतलं किंवा दही बनवण्यासाठी जे चमचाभर दही घेतलेलं आहे ते आपल्याला व्यवस्थित फेटून एकसारखं बनवून घ्यायचं आहे आणि नंतरच आपल्याला ते दुधामध्ये घालून घ्यायचं आहे. तर आता व्यवस्थित दुधामध्ये छान आपलं दही मिक्स करून झालं. आता हे सुकलेले मटके मी इथे घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये हे ओतून घ्यायचं. तर याच्यामध्ये दही बनवल्यामुळे काय होतं, जो काही पाण्याचा अंश राहिलेला असेल तो या मटक्यामध्ये शोषला जातो आणि आपलं दही एकदम घट्टसर असं बनतं.
तसेच मातीच्या भांड्यात दही बनवल्यामुळे ते चवीला एकदम चविष्ट असं बनतं, पौष्टिक पण होतं. याच्यासाठी इथे या मटक्याचा मी वापर केला. तर तुमच्याकडे जर असे घरामध्ये छोटे छोटे मटके असतील ना, तर त्याच्यामध्ये तुम्ही दही लावू शकता आणि आपल्याला अंदाज पण येतो, प्रत्येकाला आपण एक एक असा मटका दही हे खायला पण देऊ शकतो. आणि नंतर राहिलेले जे दूध आहे ते एका स्टीलच्या फुलपात्रामध्ये पण मी अशा पद्धतीने घालून घेतलं. आणि जर तुम्हाला दही पटकन बनवायचं असेल तर 4 ते 5 तासामध्ये हे आरामशीर बनवून जातं. परंतु रात्री जरी असं ओतून ठेवलं तर सकाळी हे दही पण बनतं किंवा मग सकाळी उठल्या उठल्या जरी तुम्ही असं दही लावलं तरी दुपारच्या खायच्या वेळीसुद्धा असं दही बनवून तयार होतं. तर अशा पद्धतीने याला झाकून ठेवायचं आणि 5 ते 6 तासानंतर परत जर पाहिलं ना तर एकदम परफेक्ट आपलं दही बनवून तयार होतं. तरी ते 5 ते 6 तासानंतर पाहू शकता आपलं दही बनवून तयार झालेलं आहे. एकदम पौष्टिक आणि घट्टसर असं हे दही इथे बनवून तयार झालेलं आहे. तर एकदम साध्या सोप्या परंतु तरीही वेगवेगळ्या आणि बऱ्याचशा याच्यामध्ये तुम्हाला मी टिप्स दिल्या. अशा पद्धतीने तुम्ही पण एकदा दही बनवून पहा आणि कसं काय झालं आहे ते मला सांगा. तर सर्वात महत्त्वाचं म्हटलं तर इथे आपल्याला दूध छान उकळवून घ्यायचं आहे. नंतर दही बनवण्यासाठी जे आपण 1 चमचाभर विरजण घेतलं ते आपल्याला व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. दूध उकळवून घेतल्यानंतर ते दूध आपल्याला पूर्णपणे थंड पण नाही करायचं, थोडंसं कोमट ठेवायचं आहे आणि अशा पद्धतीने दही लावायचं आहे. आणि हो, सर्वात शेवटी जर आपल्याला दही जास्त वेळ आंबट होऊ द्यायचं नसेल तर काय करायचं, तर हे दही आपल्याला फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचं आहे. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर याचा आंबटपणा अजिबात वाढत नाही. तर आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.